विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञानाच्या पहिल्या भागामध्ये वनस्पतीच्या वेगवेगळ्या अवयवाची माहिती आपण वर्गामध्ये पाहिली आहे. त्यामध्ये आज आपण वनस्पतीचा जो चौथा भाग आहे फूल, या फुलाविषयी माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी बघा, या झाडाला एक कळी लागलेली आहे. ह्या देठाचा भाग आहे कळीच्या खालचा आणि या ठिकाणी जो हिरवा भाग आहे ज्याच्यामध्ये फुलाची कळी लपलेली दिसायला का नाही, तर याला निदलपुंज असे म्हणतात. काय म्हणतात? निदलपुंज. आपण झाडाचं एक फुल तोडू. आता बघा, त्या निदलपुंजाच्या वरी पाच कळे आलेले आहेत. याला काय म्हणतो आपण? दलपुंज असे म्हणतो. आणि त्यानंतर हा जो लांब भाग आहे बघा, आहे का नाही, या भागाला काय म्हणतात? जायांगाचा भाग असे म्हणतात. आणि वरी परे डॉट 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 दिसायला लागलेत का नाही, याला कुक्षी आणि कुक्षी व्रंत असे म्हणतात. आणि हा जो पिवळा भाग आहे, पिवळा, हा काय म्हणतात याला? पुकेसराचा भाग म्हणतात. मग काय होतं, फुलपाखरू आलं आणि या पुकेसरावर बसलं की यातले कण या कुक्षीवर काय होतात? पडतात आणि त्या ठिकाणी परागीभवन होतं. आणि परागीभवन झाल्यानंतर परत काय होतं, ते बीजांडा अंडाशयामध्ये या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी त्याचं फलन होतं आणि फलन झाल्यानंतर त्या ठिकाणी फळ तयार होतं. म्हणजे अशा पद्धतीनं फुलापासून त्या ठिकाणी फळाची काय होत असते? निर्मिती होत असते. आणि म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची जी फळं लागतात, तर अशा पद्धतीनं पुंकेसर आणि म्हणजे पुमंग आणि जायांग.